नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
आता सविस्तर बातम्या. विधिमंडळातील घटना ही दुर्दैवी असून सखोल चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे, अशी माहिती राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. प्रत्यक्ष प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वानं त्याची गांभीर्यानं दखल घ्यावी असं मत देखील त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलं आहे.
विधिमंडळातील घटना दुर्दैवी असून सखोल चौकशीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली असल्याची माहिती राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. ते जालन्यात बोलत होते. लोकप्रतिनिधींबाबत एक आदर जनतेच्या मनात होता, तो अलीकडच्या काळात राहिला नाही. मी गेली पंचवीस वर्ष सभागृहात काम केलंय, त्यामुळे लोकप्रतिनिधींनी सुसंस्कृत वागलं पाहिजे, याची सर्वच राजकीय पक्षांच्या नेतृत्वाने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे, असे सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
कालची घडलेली गंडा घटना अत्यंत निंदनीय आहे. त्याचा मी जाहीर निषेध कालपासून प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केला. या घटनेची सखोल चौकशी करत विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती त्यांच्या आवारात घटना घडलेली असल्यामुळे तो त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी करावी. या विधिमंडळाचं सार्वभौमत्व आहेच, एकात्मता आहेच, पण सबंध देशभरामध्ये आपल्या विधिमंडळाची एक वेगळी शान आहे आणि ती शान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राच्या निर्मितीपासून जतन केली. त्याला अत्यंत विकृत गालबोट कालच्या घटनेने लागलेला आहे. त्याच्यामुळे अशा घटना परत पुन्हा होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठीच अशा दोषी व्यक्तींच्या वरती ते किती मोठे असो, कोण कोणाचा पाठीराखा आहे, कोण कोणाचा आहे, याहीपेक्षा घटनेशी संबंधित जे कारणीभूत असतील तर सर्वांच्या वरती कठोर कारवाई विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापतींनी करा.
मोठे नाही ते काही क्रिमिनल लोक आहेत ते.
खरं तर पक्ष म्हणून पक्ष म्हणून त्या त्या पक्षाच्या लोकांनी त्यांच्यावर कारवाई करावी असं वाटत नाही का? त्या पक्षाचे ते आमदार आहेत, त्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी असं अपेक्षित नाही.
नाही, तो शेवटी त्या पक्षाचं नेतृत्व त्याचा विचार नक्की करेल, पण पहिल्यांदा कारवाई अपेक्षित जी आहे ती विधिमंडळाच्याकडून आहे, कारण विधिमंडळाच्या आवारात दुर्दैवी घटना घडलेली आहे. मला असं वाटतं की मगाशी सभागृहात एक सविस्तर निवेदन प्रवासात असताना किंवा कार्यक्रमात असताना माननीय अध्यक्ष करत होते, मुख्यमंत्र्यांनी पण काय भावना व्यक्त केल्या ते समजून मी नक्की घेईन की नेमकी काय कारवाई झाली. बाकी ज्या पक्षाशी निगडीत हे जे कोण घटनेशी संबंधित आहे त्याबद्दलची कारवाई त्या त्या पक्षाने करावी.
पडळकर किंवा हे बाकीचे जे वक्तव्य करतात काही समाजाबद्दल, त्याबद्दल तुमचं काय?
हे माझं एकच म्हणणं आहे की तुमचा आणि माझा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवला आहे. मतभेद असू शकतात, वैचारिक सिद्धांतावरती मतभेद असू शकतात, इतर काही धोरणांच्या बाबतीमध्ये मतभेद असू शकतात, पण त्या संदर्भातली प्रतिक्रिया देताना विरोधकांच्या किंवा त्या धोरणाच्या बद्दल त्यांची वेगळी भूमिका आहे, त्यांच्याबद्दलची टीका करत असताना ती सभ्य भाषेमध्ये असावी, सुसंस्कृत असावी. टीकासुद्धा सुसंस्कृत भाषेमध्ये करता येते, सभ्यतेने करता येते. मला असं वाटतं की महाराष्ट्राची विचारधारा जी या देशात आहे त्या विचारधारेच्या अनुसरूनच अशा प्रकारच्या टीका टिप्पणी व्हावी.
मुख्यमंत्री फडणवीस.
जालना जिल्हा शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत असताना अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तत्कालीन शिक्षणाधिकारी मंगल तुपे यांनी सतरा कोटी रुपयांची अपसंपदा जपली असल्याचा गंभीर तक्रार थेट राज्यपाल महोदयांकडे करण्यात आली आहे. जालन्यातील माहिती अधिकारी कार्यकर्त्यांनी ही तक्रार दाखल केली आहे.
या मालमत्तेमध्ये हायवे रोडलगत प्लॉट, बागायती जमीन, गाडी, दागिने यांचा समावेश आहे. या मालमत्तेची चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी अखिल भारतीय माहिती अधिकार कार्यकर्त्या महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षण संचालक आयुक्तांना निवेदन देऊन केली आहे. अंबड जालना या ठिकाणी खरेदी खत करण्यात आलेले दस्तावेज देण्यात आलेत. शिक्षणाधिकारी मंगल धुपे यांनी मागील काही काळात अडीच वर्ष जिल्ह्यात कार्यरत होत्या. त्यांनी या काळात जालना शहरासह अंबड तालुक्यात खरेदी केल्याचे खरेदी खताद्वारे समोर आले. माहिती अधिकाराचे पदाधिकारी मनीष भाले यांनी ही माहिती उजेडात आणली आहे. धुपे कधीपासून जिल्ह्यात रुजू झाल्या, त्यानंतर किती महिन्यामध्ये ही मालमत्ता जमवली असल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आला आहे.
सर, जालना जिल्ह्यातील तत्कालीन शिक्षणाधिकारी मंगल धुपे यांची तुम्ही महामहिम राज्यपाल यांच्याकडे तक्रार केली आणि शिक्षण उपसंचालकाकडे तक्रार केली आहे. नेमकी तक्रार काय केली आहे, काय आरोप आहेत आणि काय मागणी आहे?
अ, शिक्षणाधिकारी माध्य माध्यमिकच्या श्रीमती मंगल दुपे या सहशिक्षिका पदावरून शिक्षणाधिकारी पदापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर सहशिक्षिका, सहशिक्षिकानंतर गटशिक्षणाधिकारी, तर गटशिक्षणाधिकारी असताना त्यांची कारकीर्द जी आहे तर ती खूप वादातीत राहिलेली आहे. एका अ, कर्मचाऱ्याने त्यांच्या विरोधात एक प्रचंड मोठी तक्रार केली होती, जी ज्यामध्ये शालेय पोषण आहार, भ्रष्टाचार इत्यादी वगैरे सगळं होतं. परंतु शिक्षण खात्यामध्ये जे प्रशासकीय अनास्था आहे तर त्या अनास्थेमुळे आणि म्हणजे त्या तक्रारीमध्ये कुठलंही तथ्य म्हणजे तथ्य असताना त्या तक्रारीमध्ये तथ्य नसल्याचं सांगत शिक्षण सचिवांनी मंगल दुपे यांना पाठीशी घातलं आणि ते पाठीशी घालणं इतकं घातक ठरलं की शिक्षणाधिकारी मंगल दुपे यांची मुजोरी आणि त्यांची हिंमत ही वाढत गेली आणि उपशिक्षणाधिकारी पदानंतर शिक्षणाधिकारी पदावर असताना प्रभारी शिक्षणाधिकारी पदावर असताना त्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका क्रमांक बावन्न सत्याऐंशी वीस एकवीसमध्ये खोटं शपथपत्र सादर केलं. त्यानंतर आज घडीला त्यांनी जेव्हा आम्ही माहिती अधिकारामध्ये जेव्हा त्यांच्या विरोधात खूप तक्रारी प्राप्त झाल्या, तर तक्रारी प्राप्त झाल्यामध्ये त्या तक्रारीमध्ये जसं किंवा एका शाळेवरच्या दोन म्हणजे एकाच तारखेच्या दोन शाळेवरच्या एका शिक्षिकेची मान्यता, एकाच शिक्षिकेचे चार चार पाच पाच सेवा पुस्तिका वेगवेगळ्या तारखेच्या वेगवेगळ्या तारखेच्या वैयक्तिक मान्यता आदेश, त्यानंतर सेवा पुस्तिकेमध्ये असलेली म्हणजे संशयास्पद नोंदी याच्या तक्रारी करून देखील त्या दखल घेत नाही आहेत आणि संस्था चालकाला कुठेतरी पाठीशी घालता घालत आहेत. हे दिसल्यानंतर आम्ही त्याची त अजून थोडंसं खोदकाम केलं असता आम्ही माहिती अधिकारामध्ये मा मागणी केल्यानंतर माहिती अधिकारामध्ये आम्हाला प्राप्त झालेली माहिती या आधारे त्यांनी ज्या शिक्षिका कार्यरत नाही आहेत, म्हणजे ज्या कर्तव्यावरच नाही आहेत, ज्यांची वैयक्तिक मान्यता समाप्त झालेली आहे, अशा शिक्षिकांचे त्यांनी सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचं वेतन अदा केलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केल्याचं जेव्हा आम्हाला सिद्ध झालं, मग ह्या पैशाचा विनियोग त्यांनी निश्चितच कुठे ना कुठेतरी केला असेल. मग याचा शोध घेत घेत आम्ही घेतला असता त्यांनी अंबड तालुक्यामध्ये त्यांच्या मुलाच्या नावे प्लॉटिंगची जमीन, त्यांच्या म स्वतःच्या वैयक्तिक याच्या वापरासाठी जमीन, त्याच्यानंतर प्लॉट्स, नंतर दागिने याची खरेदी केली त्यांनी. आणि त्यानंतर त्यांनी जालना शहरात देखील खरेदी केल्याचं आम्हाला जेव्हा सिद्ध झालं, मग आम्ही त्याची माहिती अधिकारामध्ये आणि वैयक्तिक आमच्या याच्यावर आम्ही त्या का जेव्हा रजिस्ट्रीच्या कॉप्या काढल्या, जेव्हा त्याची अकाउंट्स डिटेल घेण्यात आली, त्यावेळेस आम्हाला हे लक्षात आलं की हा प्रचंड भ्रष्टाचार त्यांनी शिक्षणाधिकारी पदावर कार्यरत असताना हे अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी सतरा ते अठरा कोटी रुपयांची प्रॉपर्टी जमा केलेली आहे, जी अपसंपदा म्हणून म्हटल्या जाते. आणि त्याचमुळे आम्ही माननीय राज्यपाल, माननीय शिक्षण सचिव, माननीय शिक्षण आयुक्त, माननीय शिक्षण संचालक यांच्याकडे तक्रारी दाखल केल्या आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाची सु सुधाकर रेड्डी वर्सेस स्टेट यामध्ये लोकसेवकाने जर अपसंपदा जमा केली असेल तर प्राथमिक चौकशी न करता तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश आहेत. आपण आम्ही फक्त एक वाट बघत आहोत की हे करत हे प्रशासन काय करतंय आणि आम्हाला कशा प्रकारे आमच्या तक्रारीत तथ्य आहे, आम्ही पुराव्यासह ते दिलेले आहे. पूर्ण त्यांचे दस्त जे नोंदणी कृत दस्त आहेत ते सर्व दस्त आम्ही त्यांना दिलेली आहे आणि त्या दस्तानुसार ते आता काय कारवाई करतात हे आम्ही बघत आहोत. अन्यथा आम्ही तर गुन्हा दाखलच करणार आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला आम्हाला जो दिलेला अधिकार आहे त्या अधिकारानुसार आम्ही गुन्हा दाखल करू.
तुमचं नाव आणि पद सांगा.
माझं नाव मी मनीष गोविंदराव भाले, माहिती अधिकार कार्यकर्ता, महासंघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहे आणि आमचे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय सचिव आमचे अजितदादा कोठारी, फिरोज बागवान, ही संजोग हिवाळे या सर्वांच्या आम्ही म्हणजे साक्षीने आम्ही आज या सगळ्या आमच्यासोबत कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्यासोबत निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनावर माझी स्वाक्षरी आहे.
शेतीच्या वादातून सख्या भावानं भावाची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार जालन्यातील पानशेंद्रा येथे समोर आला आहे. या प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याला बावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात येणार आहे.
जालना शहरापासून जवळच असलेल्या पानशेंद्रा या गावामध्ये दोन सख्या भावंडांच्या भांडणात एका सख्या भावाचा मारहाणीत मृत्यू झालाय. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेती वाटणीच्या वादातून हाणामारी झाली. यामध्ये संशयित आरोपी दत्ता सुधाकर पाचरणे राहणार पानशेंद्रा यांनी सचिन सुधाकर पाचरणे या मोठ्या भावाला जबर लाकडी दांड्याने मारहाण केली. या मारहाणीत सचिन पाचरणे हा गंभीर जखमी झाला. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्या घटनेतील जखमीला जिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केलं. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे घाटी रुग्णालयात दाखल केलं असता उपचारादरम्यान सचिन सुधाकर पाचरणे याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी संशयित आरोपी दत्ता सुधाकर पाचरणे याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयाने त्याला बावीस तारखेपर्यंत पी सी आर दिलाय. या प्रकरणाचा पुढील तपास तालुका पोलीस स्टेशनचे ए पी I अंतरप हे करतायत.
चंद्र येथे काही घटना आहे मर्डरची, काय घटना आहे नेमकी?
अ, पानशेंद्रा येथे अ, पाचरणे कुटुंब आहे. त्या पाचरणे कुटुंबामध्ये अ, दोन बंधू आहेत, एक दत्ता पाचरणे आणि सचिन पाचरणे. तर यामध्ये त्यांच्या अ, मध्ये आपसामध्ये जमीन वाटपाच्या कारणावरून भांडणं होऊन यामध्ये दत्ता पाचरणे यांनी सचिन पा पाचरणे याला मारहाण करून अ, केल्यामुळे याच्यामध्ये सचिन पाचरणे याचा मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये अ, तालुका पोलीस स्टेशन येथे अ, एकशे तीन एक बी एन एस या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दत्ता पा सुधाकर पाचरणे याला अ, खुनाच्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन त्याला मान्य कोर्टामध्ये हजर केले असता दिनांक बावीस बावीस जुलैपर्यंत त्याला पी सी आर मिळालेला आहे. गुन्ह्याचा तपास ए पी I अंतरप साहेब करत असून अ, याच्यामध्ये आतापर्यंत अ, घटनास्थळ पंचनामा आणि इतर पंचनामे करण्यात आलेले आहेत. इतर तप पुढील तपास ते करीत आहेत.
कशाने मारहाण वगैरे करण्यात?
अ, याच्यामध्ये दत्ता पाचरणे यांनी अ, लाकडांनी लाकडाच्या दांड्यांनी मारहाण केलेली आहे आणि त्या मारहाण केल्यानंतर त्याला सुरुवातीला उपचाराकामी अ, जालना येथे ॲडमिट करण्यात आलं, परंतु त्यानंतर मारहाण जास्त असल्यामुळे त्याला संभाजीनगर येथे हलवण्यात आलं. तर या दरम्यानच त्याचा मृत्यू झालेला आहे.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या स्वागतप्रसंगी जालन्यामध्ये तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती देण्यात आली होती. मात्र अंगरक्षकांकडून गौतम बुद्धांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आल्याचा आरोप जालन्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. जालना शहरात राष्ट्रवादी संपर्क कार्यालय आणि राष्ट्रवादीचे माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयावर कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या होत्या. याप्रसंगी मान्यवरांचे स्वागत मोठ्या थाटामाटात करण्यात आलं. यावेळी शांतिदूत तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती जालना राष्ट्रवादीच्या वतीनं मान्यवरांना देण्यात आली. याप्रसंगी ही मूर्ती सुनील तटकरे यांच्या एका अंगरक्षकाकडे दिली असता या अंगरक्षकाने कार्यक्रम स्थळावरून ते त्यांच्या गाडीपर्यंत गौतम बुद्ध यांची मूर्ती चक्क हातात उलटी पकडून गळ्यात धरून आणली आणि चक्क गाडीच्या मागच्या डिक्कीमध्ये टाकण्याचा व्हिडिओ काही प्रसार माध्यमांच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या कॅमेरामध्ये शूट केलाय. याचवेळी पत्रकारांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना संबंधित घटनेची माहिती विचारली असता तटकरे यांनी म्हटलंय, मी अंगरक्षकावर काय कारवाई करू? सधा जाब सुद्धा तटकरे यांनी संबंधित अंगरक्षकाला विचारला नसल्यामुळे जालन्यातील आणि परिसरातील तथागत गौतम बुद्ध यांच्या अनुयायांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळत असून या घटनेचा तीव्र शब्दात काही कार्यकर्त्यांनी निषेध सुद्धा व्यक्त केलाय.
आज जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यक्रम आताच या ठिकाणी पार पडलेला आहे दुपारी तीन चारच्या सुमारात. आणि त्या कार्यक्रमामध्ये असं दिसून आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे त्या ठिकाणी सुनील तटकरे साहेब आले होते आणि त्या सुनील तटकरेला आमच्या बौद्ध समाजाच्या एका माणसाने तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणी त्यांना भेट म्हणून दिली होती आणि त्या मूर्तीची त्या ठिकाणी त्यांच्या अंगरक्षकाने त्या ठिकाणी ते मूर्तीची त्या ठिकाणी इटां इटांबना केली अशी आमच्या लक्षात आलेलं आहे. आम्हा आम्ही ते व्हिडिओ जेव्हा बघितला, मी आता घरीच होतो, मी घरात बघून ते फेसबुकवर एक जणाने व्हिडिओ व्हायरल केला आणि ते व्हिडिओ आम्ही बघितला तर अक्षरशः आम्हाला ते दुःख झालेलं आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये हे शासनाचे प्रशासनाचे लोक काय करत आहे. एका बाजूला एका शासनामधला एक तो पडळकर नावाचा माणूस ख्रिश्चन धर्मगुरूला मारण्याच्या धमका देत आहे आणि त्याच पद्धतीनं कोणी लोक हे हेच अजितदादाला सांगतात की आम्ही बौद्धाला, शिखाला, मुस्लिमाला, ख्रिश्चनाला सोबत घेऊन काम करत आहे आणि अशा पद्धतीने आमच्या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची त्या ठिकाणी इटांबना झालेली आहे. त्या भेट दिलेली मूर्ती त्याची मुंडक्याला धरून ती मूर्ती उलट धरून त्यांनी गाडीत त्या ठिकाणावर कोंबलेली आहे. त्या त्या ठिकाणावर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळ्याची म्हणजे मूर्तीची त्या ठिकाणावर त्यांनी एक जणांनी भेट दिली होती, ती मूर्ती त्या ठिकाणावर आहे, बुद्धाची मूर्ती त्या ठिकाणावर आहे, दोघेही मूर्ती त्या ठिकाणावर आहे. एक मूर्ती कपड्यात गुंडाळून एका बाजूला कोंबल्या जाते, तिला मुंडक्यावर असं उलट धरून त्या ठिकाणावर आणल्या जाते आणि गाडीमध्ये डांबल्या जाते. म्हणजे ते अंगरक्षक हे तटकरेचे होते आणि त्या तटकरेचे अंगरक्षक म्हणजे तटकरेच्या मनात काय आहे ते त्याच्या अंगरक्षकाच्या मनातून आम्हाला दिसून आले. त्या ठिकाणी आम्ही या जालना जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सुनील तटकरेचा सुद्धा या जालना जिल्ह्यामध्ये आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सुनील तटकरे हा मराठवाड्यामध्ये याच्यानंतर दौऱ्याला आले तर वंचित बहुजन आघाडीच्या त्याला सामोरे जावं लागेल.
जालना शहरातील एम I D C परिसरामध्ये लुटमार करणारी तीन जणांची टोळी चंदनझिरा पोलिसांनी जेरबंद केली. त्यांच्या ताब्यातून चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय.
जालना शहरातील एम I D सीमध्ये वारंवार चोऱ्या होत आहेत. या ठिकाणी लूटमार करणाऱ्या चोरांचा चंदनझिरा पोलिसांकडून शोध घेण्यात येत होता. या प्रकरणात चंदनझिरा पोलिसांना अखेर यश आलं असून अठरा जुलै रोजी पोलिसांनी विशाल संतोष टाकळकर राहणार नूतन वसाहत जालना, विजय अशोक गायकवाड राहणार नूतन वसाहत जालना आणि संतोष सुनील आगाम यांना ताब्यात घेतलंय आणि त्यांच्या ताब्यातून जवळपास चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक Mansukh Vetal, police head constable Prashant Deshmukh, Rajendra Thakur, Krishna Tange, Ravindra Deshmukh, Rajendra Pawar, Sai Pawar, Abhijit Waikos, Sagar Khare आणि चालक शेवगण यांच्या पथकानं केली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पी एम यांनी शनिवारी देखील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कार्यालयात बोलून नागरिकांची कामे पूर्ण करावेत असं सूचना दिल्या होत्या. त्यानंतर आज जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत येणाऱ्या सर्व कार्यालयांमध्ये अधिकारी आणि कर्मचारी दिसून आले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रदीप मुर्मे यांनी, पाहूयात. जालना जिल्हा परिषदेच्या नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पी एम यांनी कामकाजात शिस्त आणण्यासाठी कंबर कसली आहे. सुट्टीच्या दिवशीही कार्यालय सुरू ठेवण्याचे त्यांनी निर्देश दिले. त्यांच्या सूचनेनंतर शनिवारी एकोणीस जुलै रोजी सर्व अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयामध्ये हजर होते. त्यांनी कार्यालयीन स्वच्छता, वेळेचं पालन आणि नागरी सेवांमध्ये गती यावर भर दिला असून कोणतेही काम प्रलंबित राहू नये यासाठी शनिवार रविवारही काम सुरू ठेवण्याचे आदेश दिले आहेत. नागरिकांना वेळेत सेवा मिळावी यासाठी सुरू झालेला हा उपक्रम कितपत यशस्वी ठरेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. जालन्यातील एका दिव्यांग चहा विक्रेत्याला पाच ते सहा जणांनी लाठ्या काठ्यानं अमानुष मारहाण केल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय आणि मारहाणीचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हॉटेल बंद कर म्हणून जालन्यात एका चहा विक्रेत्याला पाच ते सहा जणांनी लाठ्या काठ्याने अमानुष मारहाण केल्याची घटना घडली आहे. जालना शहराजवळील नागेवाडी शिवारात काल रात्री ही घटना घडली आहे. मारहाणीचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गंभीर मारहाण केल्याप्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मारहाणीमध्ये चहा विक्रेता रामेश्वर घुंगरड गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या जालना शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे.
काय चंदनझिरा इथं आपल्याला मारहाण झाली, काय नेमकी मारहाण झाली?
मी रामेश्वर घुंगरट पाटील. माझं T R A Khande petrol pump येथे हॉटेल चालू होतं. गोरख आप्पा पंगडवाले यांनी मला बार बार धमकी देत होते की तू हॉटेल चालू नको, माझं हॉटेल आहे, तू बंद कर, नाही केल्यास मी तुला जीवे मारेल, तुला जीवे मारेल. बंड T R A Khande petrol पंपचे चालक मालक त्यांनाही जीव जीवे मारेल अशी धमकी देत होता. तर मी ऐकले नाही, बार बार धमकी देत होता. आमचे कामावरचे लेबर त्यांना दोन वेळेस त्यांनी धमकी दिली की तो पैसे कमवायला तुम्ही फुकट मेल्या जाल, तुम्ही हॉटेल बंद करा, तुम्ही इथून पळून जा, नाहीतर मी तुम्हाला मी त्यांच्या अगोदर जीव मारेल. तर त्यांनी काही ऐकले नाही. नंतर मला म्हणे, तू मुलाला असं असं सांगतो, तू ऐकत नाही का, तुला जादा मस्ती आली का, तुलाच संपून टाकतो आणि ते टी आर पेट्रोल पंपचे मालक त्यांनाही संपून टाकतो दोन दिवसात. अचानक आले टी आर एखंडे चा मुलगा हर्ष ज्ञानेश्वर एखंडे हे आणि मी तिथं चहा पेत बसलो. अचानक पाच ते आठ जण आले आणि माझ्यावर हल्ला केला. माझा मोबाईल हिसकून घेतला अगोदर आणि खुर्ची रॉड यांनी मारहाण भरपूर केली. तर मी त्याच्या याच्या अगोदर पोलीस स्टेशनला नोंद केली, फिर्याद दिली, त्यांनी काही घेतली नाही.
आता दाखल केलाय का गुन्हा तुम्ही?
आता दाखल केला.
मागणी काय तुमची?
मला रीतसर माग रीतसर मागणी पाहिजे.
जालना जिल्हा परिषद कार्यालय परिसरामध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनू पीएम यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
मिनी मंत्रालय समजले जाणारे जालना जिल्हा परिषद कार्यालयाच्या परिसरात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी यांच्यासह बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सविता सलगर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी कोमल कोरे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तसंच प्रत्येक कार्यालयात आणि नागरिकांनी प्रत्येकाने झाडे लावलेच पाहिजे, ती झाडे जगवता आली पाहिजे असा संदेश देखील त्यांनी यावेळी दिला आणि जास्तीत जास्त नागरिकांनी वृक्षारोपण करावं तसेच त्याचं संगोपन करावं असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
सर्वांना नमस्कार. आज आम्ही अ, दैनिक अ, मध्ये गेले आहे. अ, आम्ही इकडे एक वृक्षारोपण केलेले आहे. अ, जिल्हा परिषदच्या पूर्ण स्टाफ इथे उपस्थित आहे. अ, अ, मला असं विनंती असं आहे की पूर्ण शासकीय संस्था, शाळा, अ, हॉस्पिटल सगळं अ, जगामध्ये हे दैनिक अ, दैनिक दि- तुम्ही अ, घेणार आहे, क्योंकि अ, जो अ, आम्ही सर्वांना माहिती आहे की आमचं वातावरण आता खूप अ, वाईट परिस्थितीमध्ये आहे. अ, marathwada पुरा देशमध्ये, मराठवाडामध्ये, राज्यामध्ये, देशातील आम्ही खूप सारे वृक्ष लागवड करायचे आहे. अ, हे मला एक विनंती आहे, तुम्ही सगळ्यांना अ, दिव्य मराठी का हे उपक्रममध्ये पार्टिसिपेट करावा, हे मला विनंती आहे. जय महाराष्ट्र.
यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहरात सर्वप्रथमच हकीम अताउल्ला खान यांचे एक दिवसीय कॅम्प शिबिर. मधुमेह, रक्तदाब, पाय मुरगळणे, मुक्कामार यांसारख्या विविध आजारांवर उपचार. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजी, वेळ सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. स्थळ सिटी लॉन्स, मुक्तेश्वर तलावजवळ, जुना जालना. संपर्क नव्याण्णव शून्य शून्य सहासष्ट चौसष्ट पंच्याण्णव आणि सत्याहत्तर पंच्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस एकोणचाळीस. माननीय खासदार श्री डॉक्टर कल्याणरावजी काळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक महाविकास आघाडी जालना.
आम्ही इतिहास नव्हे तर भावी पिढीचं भविष्य घडवतो. आधुनिक लहुजी सेना जालना जिल्हा यांच्या वतीनं सादर आमंत्रण. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध डीजे आणि लेझर शोचं आमंत्रण. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी सहा वाजता. स्थळ स्वातंत्र्य सैनिक वीर सावरकर चौक, सिंधी बाजार, जालना. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी महाराष्ट्र, लोकनेते माजी आमदार जालना विधानसभा आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नगिनाताई सोमनाथ भाऊ कांबळे, संस्थापक अध्यक्ष आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य. स्वागताध्यक्ष अक्षय भैया गोरंट्याल, युवा सम्राट जालना, अध्यक्ष गंगाधर लाखे, कार्याध्यक्ष रामभाऊ सुतार, सचिव पैलवान संतोष कांबळे, उपाध्यक्ष गणेश जाधव.